जय जय जय.
श्रीपाद, तुझं काय चाललंय?
शिवानी रुमाल का साथ राष्ट्रीय ध्वज के लिए सामने से सलामी देंगे. सलामी दो. हाथ पीछे. एक साथ.
आली तू फोटो काढा. आली फोटो काढतो फोटो.
रेड बेस रेड सब एक साथ राष्ट्रीय ध्वज के लिए सामने से सलामी देंगे. सलामी दो. हाथ नीचे.
भारत माता की जय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. स्वातंत्र्यदिनाचा स्वातंत्र्यदिनाचा एक समान, एक समान, एक समान, एक समान. हम सब बच्चे, हम सब बच्चे, मुली वाचवा, मुली वाचवा.
गली गली में बोलो भारत माता की. आवाज येत नाही. भारत माता की. आम्ही बापूजींचे अलीकडे अरे प्यारे करूंचा घेऊया शांतपणे, आनंद लुटूया मेळाव्याने. तीन, चार, पाच, एक, पाच.
त्याला या तास ते दीड तासामध्ये करायचं आहे, तर सर्वांनी शांततेचं.
In first standard. My school name is Jilla Parishad Primary School, Sohale. India is my I am in first standard. India is my country. I love my India. Jai Hind. Jagtap. I am six years old.
August एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त. पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. Independence Day. Today I am telling about freedom fighter Bhagat Singh. The Independence Day. India got freedom on fifteenth August nineteen forty-seven.
I am telling about Mahatma Gandhi. Their full name was Mohandas Karamchand Gandhi. They born on second October.
सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकासाठी खूप खूप खास आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती.
सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम शोएब हैदर अली शेख. आज पंद्रह अगस्त पंद्रह अगस्त हमारे भारत का स्वतंत्र दिवस है. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को अपने को आज़ादी मिली थी. इस दिन हम राष्ट्रगान गाते हैं, इस भारतीय खुशी से मनाते हैं. मैं अपने देश से बहुत प्यार करता हूँ. मुझे
August nineteen forty-seven, our first Prime Minister was Pandit Nehru. I also stop my speech.
सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेले माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोर नेत्यांनी प्रयत्न केले आहेत. त्यापैकीच लोकमान्य टिळक. टिळकांचा जन्म चिखलगाव या गावी झाला. परंतु कोकणातील परिस्थिती बिकट असताना
हा आपल्यासाठी एक अभिमानाचा आणि भाग्याचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वात आपला देश स्वतंत्र करण्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आज आपण सलाम करूया. भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्षे गुलामगिरी सहन केल्यानंतर इंग्रजांचे अत्याचार होऊ लागले. पंधरा ऑगस्ट हा एक भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस का दिन हमारे इतिहास का सबसे महत्वपूर्ण दिन है, क्योंकि आज के दिन हमारा भारत देश ब्रिटिश शासन से आज़ाद हुआ था. यह
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. नमस्कार, मेरा नाम प्रणीति परमेश्वर शिंदे है. मैं कक्षा सातवीं में पढ़ती हूँ. देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश का मान है, देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश का मान है. और हम उस देश के फूल है यारो, जिस देश का नाम हिंदुस्तान है, जिस देश का नाम हिंदुस्तान है.
हे पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे.
विद्यार्थ्यांमध्ये जी ताकद निर्माण करावी लागते ती ताकद हे गुरुजन वर्ग करत आहे.
लय हलकी वही भेटली.
धन्यवाद. यानंतर खो खो मुले
स्वप्नाली माझ्या हातात मी वही हिसकावून घेतली.
की आपण आपल्या शुभ धन्यवाद. यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव नुकताच पार पडलेला आहे. आपल्या गावातील मंडळाच्या वतीनं आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्याचं ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्याचं वाटप त्या मंडळाच्या वतीनं करण्यात येणार आहे. वही आणि पेन असं स्वरूप या बक्षीस असं असणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मंडळाकडून आपल्याला हे साहित्य सर्व मुलांसाठी आलेलं आहे. त्यांचं आभार. एक तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व सदस्य जर उपस्थित असतील त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आपल्या शुभ हस्ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण या मुलांना वही आणि पेनचं वाटप करतोय.
फोटो काढायचा नाही, कपडे बदलायला जायचंय.
स्वरूपामध्ये आपण या मुलांना समोरून द्या, समोरून पुढे या, पुढे पुढे या, मागे सर.
मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं खुद मिट जाऊंगा लेकिन ये देश नहीं झुकने दूंगा.
तू दे पाहुणी भलके नको मला, पाटी पेन्सिल दे मला, नाकीची साखळी, कुंकवाची टिकली, सोन्याड्या.
निघाल, गडबड करू नका, माती आहे खाली, स्वतः स्थिर व्हा आधी. शिवानी सावकाश खाली बसा रे, मला दिसतंय की कॉमेंटेटरला दिसतंय.